काय म्हणते, कशी आहेस? बरी आहे ना?
हो, मस्त मस्त.
किती वर्षांनी भेटली, बापरे.
वर्षाने भेटले हो.
बरे आहेत ना? अदिती काय म्हणते, बरी आहे? होय ना. बघ, माझ्याकडे आली असं दाखव. व्हिडिओ म्हणत तुझी दाखव, कुठचे फोटो दाखवतो तीसी.
तोरण होय काल.
व्हिडिओ करते बघ. माझे माझी पाठी झाडं येतात बघ. माझे हम्म, झाडं मस्त येतात, ते छान वाटतात ते.
झाड मस्त वाटत.
ती फोन बघते.
बघा हो इकडे ती व्हिडिओ करते.
आठवणी. आ आमची झाडं झाडं येतात सगळे पाठी मस्त, त्यामुळे चेहऱ्यावर काळोख येतोय.
Three days later.
चला, सगळ्या निघाल्यात. येलो येलो काय आपल्या गेटवर असणार. हे हा.
इथे ताई. थांब, थांब, लाईन पुढे पुढे. हा, इथे आहे. हा, इथे क्रॉस करायला आहे ना. हे भरपूर लाईन लागली.
चार ओढणी याला हुशार आहे. काय तुम्ही अनुभव घ्याल म्हटलं, कसला अनुभव? म्हटलं घरी यायचं मागे आम्ही.
नाही, बरोबर त्यांनी चांगलं सांगितलं, पण ठीक आहे, घाटकोपर रुकून जायचं.
मग
आम्ही मग सगळं मार्गी येतो.
नाही तर काय, तिला कोण दिसायचं त्यात?
नाही, बँड्रा पर्यंत असलं असतं, पर्यंत असलं असतं
ताई बघ आता, ताई
काय
ना
ताई दिसते काय?
हो, आडवा कर कॅमेरा.
हा ताई कुठे चालली आहे? नाही, तुम्ही बोला, मी पकडलाय.
नको बोलू नको, तू कर तुझा आडवा कर कॅमेरा, आडवा, फोन आडवा कर.
आणि बँड्रापासून मग परत
अनघा बरी आहेस काय?
हाय. मज्जेत.
मज्जेत.
अंधेरीपर्यंत.
कुत्रा चावलंय तिला.
सोनल,
आम्हाला म्हटलं, आम्हाला म्हटलं.
ए सोनल,
हा बोल.
मजेत आहे, पण जरा म्हणाले बाजूला बसते.
ज्योती, हे आमचं ना साईडला तिकडे बाहेरच कर.
बॅगेत बाहेरच बस झालं.
सिलिंग सिलिंग.
सिलिंग नकोय मला.
अगे घे ग, घे ग.
हे वेडी आहे.
काय छान.
उरलेलं दे म्हण ना.
उमललेला घ्या, उमललेला छान आहे.
एक दोन.
त्याला इकडची आवडते स्पेशल. इकडे आलो ना आम्ही, हा इकडे आलो का आवडीने तो घेत खातो इकडे.
<laughs>
हा इकडची आवडीने खातो.
मग हिला मी सांगितलेली ज्योतीला, पण धड नाही केली. सी लिंक वर, सी लिंक वर, सी लिंकला
केलं केलं.
गरज
चाललंय त्याच्यात.
लाईन मध्ये उभे आहेत सगळे, येलो येलो डर्टी फेलो. मग मागचं मी बोलते, माझा फोनच घेऊन जाते.
एवढं छान तयार झालेले आहे. पुढे जा थोडं, आम्ही पण येऊ दे.
हा, तिथून बंद करा.
व्हिडिओ.
हा,
आणि नंतर ते एडिट करताना ना ब्ल्यू वाली येल्लो कर.
नको नको, वेगळी दिसली पाहिजे ना ती त्याच्यात.
ओ पुढे आम्ही पण आलो पाहिजे छोटी.
घे बाय, घे.
ये आम्ही आलेलो आहोत दर्शनाला. ओ my
हो. हा, मग हे चपला इकडे कर.
माझ्याकडे अशी पिवळी आहे.
चपलाशिवाय जातोय.
जय माता दी.
उभ्या राहिले.
महालक्ष्मी दर्शन छान झालेलं आहे.
चांगलं झालं ना आता? चांगलं आलं दर्शन.
एवढ्या वर्षात नाही कधी झालं.
हा, दोन वर्ष चांगलं. हा, पण मग तेच ना, मस्त सकाळचं म्हणून छान होतं.
शांत डोकं ठेवायला मिळालं.
चला, झालं. कोण राहिलं?
आता कुठे?
मुंबादेवी आता. चला, आल्या काय ग? एक फोटो.
आलो मी फिरायचं.
कॅबने आलो तेव्हा पुढे मी पुढे बसलेली.
हा मग तेच ना. काय काय घेतलं ते बघ. मस्त दर्शन झालं, स्वामींच्या मठात आलो आम्ही.
हो, गुरुवार आणि पिवळं घालायचं असतं गुरुवारचं.
मस्त. आज गुरुवार, पिवळं हा ना, मग मस्त बरं झालं ना, पिवळं घालून आम्ही आलो आज स्वामींच्या मठात.
मी पण पिवळच घातलंय.
युट्यूबर कोण तुम्हीच काय?
मी पण पिवळच घातलंय.
ताई मी युट्यूबर आहे.
हो ना. काय बोलायचंय अजून?
अरे माझं ते कॅन्सल कर.
केवढीला असते?
प्रसाद घ्या इकडे.
मी म्हटलं काय बोलायचंय, कसं झालं दर्शन? हो घेते. काय बोलायचंय अजून? अरे गेली कुठे? मी शूटिंग करते, खाली गेली.
मला पाया पडते.
अगं मला पण वाटलं, हे बघ, मी म्हणते कशाला नको ग.
ताई
कसं आलं शाळा दर्शन?
एकदम मस्त दर्शन झालं, आम्हाला फार आवडलं आणि स्वामींचं पण खूप छान दर्शन झालेलं आहे.
स्वामींचं पण खूप छान झालं. आज गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे आणि आज गुरुवार पिवळा घातलेला आहे.
सुंदर. एवढं शांततेत सगळे चाफे झाले, चाफे सगळे चाफे झाले.
स्वामींचा आवडता कलर घातलेला आहे आम्ही
हा, स्वामींचं आवडतं वस्त्र घातलं आम्ही, कलर, रंग.
वस्त्र इंग्लिश.
काय कर
अरे माझंच बोललेलो घसा बसले. माझं बोललेलं व्हिडिओ मध्ये येत आहे. ताई आहे युट्यूबर.
ताई आहे युट्यूबवर.
आता जवळ आहे, बस पाहिजे तर बस बघूया. ए गबरा, किती चाफे बघ, चाफे बघा इकडे सगळे चाफेच चाफे, चाफे कळी. हे चला स्वामींचा फोटो. कशा ब बदक बघ कशी माझी. आज बदक ना चाफे आहेत. पिवळी बदक, पिवळा बदक नो. चला हे बदक एक पुढे गेलं, थांब. हे बदक थांब, चल बदक पुढे. पिवळं बदक चल, पिवळं बदक चल. ब्ल्यू बदक, निळं
मी पिवळा नाही निळ आहे. आम्ही पैसे टाकले.
आणि मी बदक बोलते.
नाही, पिवळं बदक.
पिवळं बदक.
आता बघा हिची मजा बघा. शोभा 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 लाग शोभा लाजते लागेल. म्हणजे पिवळं बदक.
मग पाय अहो शोभामध्ये गेलो असतो तरी गेलो असतो ना.
शुभामध्ये ना तेच हॉटेलमध्ये गेलं म्हणजे झालं.
शेवटी शुभम मध्ये. हा शोभा, कुठे आलो शेवटी? सत्यम शिवम.
तुझ्याकडं
शिवम सुंदरम.
हे काय तीस रुपये? अरे
ह्या काय करतायत?
मला तीस रुपये दिले आणि असे दिले मला बसने पण नाही जायचं, प्रत्येकाला दोनशे सत्तावीस बसने पण नाही जायचं. आता पाचशे मधून दोनशे सत्तावीस मायनस मला पाचशे दिले, ज्योतिकाचे माझ्याकडे छप्पन रुपये मी रिटर्न केले.
कारण मला ती पुऱ्या करत होती, ती म्हणाली.
अच्छा, एक चमचा.
मोजून दिले.
हम्म.